छत्रपती राजारामांचा इतिहास आपण जाणून घेतोय आणि तो इतिहास यासाठी जाणून घेतोय की एकूणच मराठा साम्राज्यातील राजारामांचा इतिहास हा उगाचच आपल्या सगळ्यांच्या पासून दूर राहण्याचा प्रयत्न करतो. स्वराज्याला सांभाळणारा, स्वराज्याला पुन्हा एकदा बळ देणारा आणि शून्यात गेल्यावर एका फिनिक्स पक्षाप्रमाणे स्वराज्याला उभारणारा हा आमचा राजा असा विस्मरणात जाता कामा नये. म्हणूनच राजारामांनी केलेल्या पराक्रमाची ही गाथा आपल्याला कळली पाहिजे. राजारामांनी स्वतःला वाचवलेलं नव्हतं, तर राजारामांनी स्वराज्याला वाचवलं होतं हे विसरून चालणार नाही. काका आपल्यासोबत आहेतच. काका, मला सांगा की छत्रपती संभाजी महाराजांच्या अटकेनंतर जो काही प्रसंग रायगडावर झाला, म्हणजे त्यांना राज्यारोहण करणे, राज्यावर बसवणे, या सगळ्या प्रक्रियेत तुम्ही नावं वगैरे सांगितलेली आहेत. हा निर्णय येसुबाईंनी घेतला आणि त्यांच्या हाती राज्यकारभार दिला, ते त्यांची इच्छा होती. म्हणजे खरं तर हे भयंकर आहे हा, नियती नियती नावाचा जो प्रकार असतो, जे राज्यकारभार घेतील म्हणून शंका चालू होती आपल्याकडं, म्हणजे त्यांच्यावर निगराणी होती, त्यांच्या हाती तो द्यावा लागला.
मला या प्रसंगी मला थोडं महाराणी येसुबाई साहेबांविषयी काही सांगावं वाटतं. म्हणजे माणसं उगाच नाही मोठी होत, त्यांच्या वागणुकीतून हे दिसतं.
हम्म हम्म
आता तो सखी साम्राज्ञी हा जो एक शिक्का छत्रपती संभाजी महाराजांनी येसुबाई साहेबांना दिला,
हम्म हम्म
याच्यात एक आख्यायिका अशी आहे की तो मूळ शिक्का छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या पहिल्या धर्मपत्नी सईबाई साहेबांसाठी केला.
सईबाई साहेबांसाठी दिला होता. हा,
आता याला काही इतिहासकारांचा विरोध असू शकतो, काय असू शकतो, तो त्या फंदात आपल्याला जायचं.
नाही, त्या फंदात पडायचंच नाही आपल्याला. हा,
पण तो शिक्का संभाजी महाराजांनी येसुबाई साहेबांच्या हाती दिला, म्हणजे योग्य व्यक्तीच्या हाती दिला. मग तो शिक्क्याचं एक महत्व लक्षात.
म्हणजे कथा ही जरी असेल की शिवाजी महाराजांनी दिला, तरीही तो योग्य व्यक्तीच्या हाती दिला.
पण शिवाजी महाराजांनी सुद्धा येसुबाई साहेबांना किती चांगल्या रीतीने ओळखलं होतं की ही क्षमता फक्त या व्यक्तीच्या जवळ आहे की एवढा मोठा हा शिक्का त्या घेऊ शकतात.
हम्म
फार आणि मग त्या योगाने तुम्ही पहा ना की येसुबाई साहेबांनी किती मोठा निर्णय घेतला हा, की नाही मी माझ्या मुलांना गादीवर नाही बसवणार, नको मला मराठेशाहीची दुही नको आहे. आणि आपल्या धीराला त्यांनी त्यांचं मंचक्रोहण 9 फेब्रुवारी 1989 केलं.
मंचरोहण. हम्म
राज्याची सगळी सूत्र त्यांच्या हातात दिली.
किती मोठं मन आहे. आणि त्याही पेक्षा मोठं मन, कारण जुल्फिकार रायगडाला वेढा देण्यासाठी पुढे सरकतोय.
मला त्याच मुद्द्यावर यायचं आहे. जुल्फिकाराचा वेढा चालू आहे आणि त्या दरम्यान राजाराम रायगड सोडून प्रतापगडाकडे निघतात. हा प्रतापगडाकडे जाण्याचा निर्णय का झाला, घडला असावा, का असावा असं?
साधारणतः छत्रपती संभाजी महाराजाची क्रूर हत्या ही 11 मार्च 1689ला झाली.
हम्म
तोपर्यंत जुल्फिकारांनी रायगडाला वेढा देण्याचं धाडस दाखवलं नव्हतं. रायगडाच्या जवळ आला होता. त्यांनी 25 मार्च 1689ला वेढा दिला.
हम्म
पश्चिमेकडच्या द्वारापाशी येऊन, पाचाडपाशी येऊन तो थांबला.
हम्म
आणि अशा वेळेस सगळं राजमंडळ जे एकत्र एकाच किल्ल्यावर, निश्चित रायगड हा बेलाग होता, तो भांडता राहिला असता, पण येसुबाई साहेबांनी हा निर्णय घेतला की नाही, मी गडावर थांबते, बाळराजे म्हणजे छोटे शाहू महाराजाला घेऊन, आणि राजाराम महाराज छत्रपती आहेत, त्यांनी गडाच्या बाहेर पडलं पाहिजे. आता एका जागी आपण सगळे नाही थांबायचं. अवघड प्रसंग, कोणत्या चोर वाटेने बाहेर पडले, काय पडले हे इतिहासाला ज्ञात नाहीये, कारण तशा चोरवाटा इतिहासात शिवाजी महाराजांनी कधी कुणाला उपलब्ध केली दिला नाही, त्याच्यामुळे ते कोणत्या पण बाहेर पडले अत्यंत कठीण प्रसंगातून.
हम्म कोण सांगेल, कोण सांगेल आपल्या चोर वाटत ना.
काही जवळचे सहकारी त्यांच्यासोबत जे होते, विशेषतः प्रल्हाद निराजी, रामचंद्र पंत अमात्य, धनाजी संताजी आणि त्यांच्या दोन राण्या म्हणजे ताराबाई साहेब आणि राजेसाबाई साहेब यांना घेऊन अत्यंत कठीण मार्गाने छत्रपती राजाराम महाराज प्रतापगडावर आले. आता छत्रपती राजाराम महाराज पळाले ही बातमी तर फुटणार.
हो.
जुल्फिकारने तिथून आपला एक सहकारी त्याच्या मार्गावर पाठवला आणि छत्रपती संभाजी महाराजाची क्रूर हत्या झाल्यानंतर मराठे जवळपास गर्भगळीतच झाले होते ना.
हम्म हो, साहजिक आहे की आपला राजा एवढ्या क्रूर पद्धतीने, हा
स्वाभाविक आहे की एवढा आपला शूर राजा गेला, त्याच्यामुळे किल्ले पडत होते, सैन्य शरण जात होतं. अशा परिस्थितीत छत्रपती राजाराम महाराज प्रतापगडावर आले. त्यांच्या माग मोगल सैन्य तिथे येऊन ठेपलं.
प्रतापगडाच्या खाली प्रतापगड
करतार खान आणि लोधी खान अशी त्यांची नावं आहेत इतिहासात. दुर्दैवाने त्या प्रतापगडाच्या पायथ्याशी एक गडोली नावाचं गाव आहे, तिथलं देशमुख,
देशमुख आहे. हा
हा तुडाली नावाचं गाव आहे, तिथला देशमुख. त्याच्यानंतर अंबाजी चंद्रराव, हा बहुतेक चावळीच्या चंद्ररावांचा वंशज असावा, आणि हिरोजी दरेकर
हम्म हम्म
या मंडळीनं चाल केली. बघा, मला म्हणजे कसं एखाद्यावर नियती मोठेपण लादतंय, नियतीला सुद्धा माहीत असतं की आपण ज्या व्यक्तीच्यावर हे मोठेपण लादतो ती व्यक्तीची क्षमता जेवढी आहे, नियती अशी कुणाच्या हातात एवढं मोठेपण देत नाही.
हम्म
आता छत्रपती राजाराम महाराज ज्यांचं जवळपास 19 वर्ष आयुष्य कैदेतच गेल्यासारखं, त्यांना काही शिक्षण नाही ना युद्धाबिद्धाचं, कधी कधी युद्धावर गेलेच नाहीत.
हम्म
पण हा सुकुमार राजा प्रकृतीनं ते थोडे अशक्त, स्वतः हत्तीवर चढतो, अंबारीवर.
हम्म
त्या माहुताचं नाव सुद्धा आहे, ज्या माहुताने त्यांना आपल्या हत्तीवर घेतलं त्याचं नाव राणू, तो जो माहुत आहे.
हम्म.
आणि हा युद्ध करतो, भले या युद्धात त्यांना माघार घ्यावी लागली असेल, पण हे दाखवून देतो की मराठ्यांचा छत्रपती आजही मैदानात उभा आहे आपल्या स्वराज्याच्या रक्षणासाठी.
रायगड ते प्रतापगड हा प्रवास आणि रायगडावरचा मुक्काम हा एकूण किती होता?
साधारण एक महिन्याचा काळ असावा त्याचं, तेवढं काही अजून इतिहासात तेवढं हे दिलं नाही. आणि मग ज्यावेळेस राजाराम महाराजांच्याही लक्षात आलं की आता प्रतापगडावर राहणं धोक्याचं आहे, म्हणून त्यांनी पन्हाळगडाकडे जायचा निर्णय घेतला. मग ते प्रतापगडावरून वासोट्यावर आले, वासोट्यावरून साताऱ्याला आले, साताऱ्याहून सज्जनगडला गेले, तिथं कल्याण स्वामींचे आशीर्वाद घेतले आणि तिथून ते पन्हाळ्याला गेले. पण मोगली सैन्य त्यांच्या मागं होतं, मोगली सैन्य त्यांना एका जागी राहू देना. आणि मग पन्हाळ्यावर ते गेल्यानंतर आता इथं पुढे काय करायचं? आपण आता जवळपास Maharashtra तलं सगळं राज्य हे तर मोगलांनी आपले किल्ले बरेच पडलेले आहेत, काही मोजके किल्ले तुमच्या हातात आहेत, मोजकं सैन्य तुमच्या हातात आहे. मग अशा परिस्थितीत आपण काय करायचं? आता
पैसे पण नाहीयेत,
खजिना पण नाहीये.
रिता झालेला खजिना. हा.
मग अशा परिस्थितीमध्ये आपण आता दक्षिणेत जिंजीला जायचं, जिथं त्यांची बहीण सावत्र बहीण अंबिका बाईसाहेब आणि त्यांचे मेवणे हाराजी महाडिक तिथे जिंजीत सुभेदार आहेत, आणि तिथून जाऊन आपण हा लढा द्यावा. म्हणजे बघा, तुम्ही म्हणतो ना की आपण त्यांना काहीच राज्यकारभाराचं ज्ञान नाही, पण त्यांनी ठरवलं Maharashtra त आपण राहायचं नाही, आपण जर दक्षिणेत गेलो तो मोगलाला दोन ठिकाणी भांडावं लागेल, मोगलांची शक्ती विभागली जाईल आणि Maharashtra मध्ये मोगलांच्या सैन्याचा दबाव कमी होईल, त्यामुळे इथं थोडं श्वास घ्यायला स्वराज्याला वेळ मिळेल, अवधी मिळेल.
हम्म हम्म. म्हणजे हे दक्षिणेकडे जाणं हा पलायनाचा भाग नव्हता.
नाही, अजिबात.
म्हणजे आपण जे सरासरी असं म्हणतो की तो अशा योजनेचा भाग होता की मराठ्यांचा राजा मराठा साम्राज्य सोडून दक्षिणेत जर गेला तर मुघलांचं लक्ष हे मराठ्यांच्या राजाकडे लक्ष केंद्रित असेल.
तो एक योजनेचा भाग होता. दोन ठिकाणी विभागलं जाईल.
आणि हेच लक्षात घेणं आवश्यक आहे. नीती नीती युद्धनीती जी आपण म्हणतो ना, ती ही असते की मराठ्यांचा राजा पळून नाही गेला, तर मराठ्यांचा राजा मराठा साम्राज्यावर मुघलांचं जे काही आक्रमण आणि जे चालू होतं सगळं वरवंटा फिरत होता, त्या वरवंट्याला वाचविण्यासाठी आपल्या मागे मुघलांची शक्ती दक्षिणेकडे आली पाहिजे, ती तिकडे डायव्हर्ट झाली पाहिजे, म्हणून त्यांनी दक्षिणेकडे जाण्याचा निर्णय घेतला.
सुशीलजी
आणि काका, मला यात अजून तुमच्याकडून वेगळी माहिती हवी आहे की दक्षिणेकडे जाताना सुद्धा त्यांनी एक मार्ग नाही निवडला, परिवारासाठी वेगळा मार्ग निवडलाय, स्वतःसाठीचा वेगळा मार्ग निवडलाय.
नाही,
ते कसे मार्ग आहेत दोन ते?
ते कसं आहे, हा सगळा प्रवास आहे 33 दिवसाचा, त्याच्यातला बराच काही भाग ज्ञात आहे.
हम्म हम्म
खरं म्हणजे या मार्गांकडे आपण फार दुर्लक्ष केलं किंवा त्याच्याकडे लक्षच गेलं नाही एकंदरीत त्या गोष्टीकडे.
हम्म
म्हणजे शिवाजी महाराज जसे आग्र्याहून सुटले, तोच थरार, तोच साहस, तेच सगळ्या गोष्टी या प्रवासात तुम्हाला दिसतील.
हम्म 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 तेच वेषांतर.
तेच वेषांतर, तेच मार्ग बदलणे, शत्रूला कसं चकवणे, या सगळ्या गोष्टी त्यांनी बरोबर म्हणलं नाही की जसं वाघाच्या बछड्याला शिकार करायचं शिकवावं लागत नाही.
हा हो. हम्म
प्रत्यक्ष राजाराम महाराज शिवाजी महाराजाचे सुपुत्रच ना, शेवटी वडिलांचे गुण त्यांच्या रक्तातच असली पाहिजेत ना.
हम्म याने निवडला हा पायी मार्ग आणि आपलं कुटुंब कसं पाठवलं दक्षिणेत?
आता यावेळेस जर आपण कुटुंबाला सोबत घेऊन गेलो तर एक अडचण निर्माण होईल, म्हणून पन्हाळगडाला तर वेढा पडायला आहे आणि वेढा पडलाय. मग अशा वेळेस विशाळगड हा त्यावेळेस अत्यंत दुर्गम किल्ला, अरण्याने वेढलेला, एका बाजूने खोल दऱ्या आणि ते तिकडे कोकणात उतरायला एक मार्ग, म्हणून आपला सगळा कुटुंब कबिला त्यांनी
पन्हाळगडावरून विशाळगडाकडे नेला.
विशाळगडावर नेला.
काय काय विलक्षण योगायोग असतो ना काका, की पन्हाळगडाला वेढा पडला म्हणून शिवाजी महाराज सुद्धा सुखरूप होण्यासाठी विशाळगडावर गेले. तोच इतिहास परत पन्हाळगडाला आता पुन्हा वेढा पडू शकतो म्हणून राजाचा कुटुंब कबिला परत विशाळगडावर नेला गेला. म्हणजे विशाळगड हा नेहमी स्वराज्याच्या प्रमुखाला वाचविणारा आणि आश्रयणारा गड झालाय ना.
आता पन्हाळगड ते जिंजी हा प्रवासाचा तर आपण आपल्या परीनं विवेचन करू, पण एक गोष्ट इथं तुम्हाला सांगण्यासारखी आहे
हम्म
की छत्रपती राजाराम महाराज साधारण 23 सप्टेंबर 1689 जिंजीकडे निघाले.
हम्म
ते 2 नोव्हेंबर 1689ला जिंजीला पोहोचले
हम्म
आणि 3 नोव्हेंबर 1689ला रायगड पडला.
आता त्या काळात तर काही असे मोबाईल फोन, सॅटेलाइट फोन असा काही प्रकार नव्हता. जर येसुबाई साहेबांना कळालं असतं की राजाराम महाराज सुरक्षित जिंजीला पोहोचलेत तर त्यांनी रायगड सोडलाच नसता, तो भांडता ठेवला असता. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की राजाराम महाराज सुखरूप पोहोचलेत. मध्येच अफवा उठल्या, राजाराम महाराज धरले गेले, धरले गेले, आणि त्या सगळ्या गोष्टीत रायगडाचा पाडाव झाला. हे अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. पुढे या सगळ्या गोष्टीचा आपण जे प्रवासाचं वर्णन आहे, प्रवासाचा त्यांचा त्रास आहे, त्यांच्यावर जे स्वामी भक्त लोक होते त्यांनी त्या सगळ्या संकटातून त्यांना कसं वाचवलं.
तो एक मुद्दा राहिला आहे, विशाळगडावरून कुटुंब कबिला कोणत्या मार्गे जिंजीकडे गेला?
हा, जिंजीला राजाराम महाराज स्थिरस्थावर झाल्यानंतर त्यांनी आपल्या कुटुंब कबिला जिंजीला बोलवायचं ठरवलं.
म्हणजे नंतर आहे.
हे नंतरची गोष्ट आहे. पण जिंजीला बोलवायचं तर जमिनीवर म्हणजे खुशकीच्या मार्गानं, नेहमीच्या रस्त्याने ना अवघड आहे, म्हणून समुद्र मार्गे कर्नाटकामध्ये बहुतेक त्या बंदराचं नाव सावनूर असं या जागेत बंदराला उतरायचं.
पुन्हा येणार.
तर या त्यांच्या दोन्ही राण्या राजापूरला आल्या. आता राजापूरला जर राणी म्हणजे महाराजांचा कुटुंब कबीला एखाद्या जहाजावर चढला तर राजापूर हे त्यावेळेस गजबजलेलं बंदर होतं, परदेशी लोक तिथं होते, सिद्धी लोक होते, मोगल लोक, म्हणजे लोकांना कळालं असतं की राजाराम महाराजांचा कुटुंब कबीला निघालाय, किंवा ते मग अटक होण्याची धरण्याची भीती होती. त्यांच्यासोबत जे सगळे कारभारी होते ते इतके हुशार होते की त्यांनी राजापूरहून यशवंतगड नावाचं एक छोटंसं खाली एक बंदर आहे, तिथं हा कुटुंब कबिलेला आहे, तिथून छोट्या तराफातून मोठ्या जहाजावर नेला आणि जवळपास तो एक 15 दिवसाचा तो समुद्रमार्गे प्रवास करून त्या दोन्ही राण्या कर्नाटकातल्या एका बंदरापाशी उतरल्या आणि तिथून त्या पुढे जिंजीकडे गेल्या. म्हणजे आपण समुद्र ओलांडत नाही, समुद्र प्रवास करत नाही, या सगळ्या भ्रामक कल्पनेला इथं छेद जातो. त्यांच्यासोबत प्रवासामध्ये त्यांचे पुरोहित पटवर्धने सोबत होते, काही धार्मिक कृत्य करायचे असले तर.
ही कथाच मोठी विलक्षण आहे आणि प्रचंड रोमांचकारी आहे. ही कथा आपण अशीच बघत राहणार आहोत, पण त्याआधी एक छोटासा माहितीपट राजारामांच्या लग्नाविषयीचा मी तुम्हाला दाखवणार आहे, ते एकदा बघून घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांचे धाकले चिरंजीव म्हणजे राजाराम महाराज. राजाराम महाराज 8-9 वर्षाचेच असताना छत्रपती शिवरायांनी त्यांचा विवाह करण्याचं नक्की केलं आणि राजारामांचा पहिला विवाह झाला तो स्वराज्यातील एक मोठे व्यक्ती प्रतापराव गुजर यांची कन्या जानकीबाई यांच्याशी.
पहिले सेनापती.
या जानकीबाई राजारामांच्या पहिल्या पत्नी.
छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराजांनी आपल्या बंधूचा दुसरा विवाह करून दिला आणि तोही हंबीरराव मोहितेंच्या कन्येसोबत, त्यांचं नाव ताराबाई. याच ताराबाई छत्रपती राजारामांच्या नंतर राज्यकारभार सांभाळत्या झाल्या आणि कोल्हापुरात त्यांनी मराठ्यांचं साम्राज्य अधिक शक्तिशाली करण्याचं काम केलं. राजारामांचा तिसरा विवाहही झालेला आहे. गाडगे सरदारांची कन्या राजसाबाई यांच्यासोबत त्यांचा तिसरा विवाह झाला. तर चौथाही विवाह खानविलकर या सरदाराची कन्या अंबिकाबाईंच्या सोबत झाला. तसं लौकिक अर्थाने विवाह म्हणून नव्हे, पण उपस्त्री म्हणून सगुणाबाई नावाची एक स्त्री राजारामांच्या आयुष्यात होती असं म्हणतात आणि त्या स्त्रीपासून कर्ण नावाचा एक मुलगा राजाराम महाराजांना झालेला होता. या राजाराम महाराजांच्या चार पत्नीपैकी जानकीबाई या मात्र रायगडावर येसुबाई महाराजांच्या सोबत होत्या आणि मुघलांच्या ताब्यात, औरंगजेबाच्या ताब्यात जेव्हा महाराणी येसुबाई साहेब गेल्या तेव्हा त्यांच्या सोबत या जानकीबाईंना देखील अटक झाली होती अशी माहिती आहे. एकूण काय तर राजाराम महाराज आपल्या कुटुंब कबिल्याच्या सह पुढे जानकीबाई कैदेत गेल्या, ताराबाई आणि राजसाबाईंच्या सोबत तो सगळा समुद्र प्रवास आणि त्यानंतरचा इतिहास Maharashtra ला आपणही सांगणार आहोतच.